महिलांनी स्त्रियांना सन्मान दिला हो, ते उच्च पदावर गेले. आलं का लक्षात? ज्या ज्या लोकांनी स्त्रियांचा सन्मान केलेला आहे, माझ्या मल्हाररावांनी सासऱ्याने सन्मान करावा माझ्या आई साहेबांचा, किती मोठा सोहळा आहे महाराज. आणि अशा रत्नाचा जन्म एकतीस मे आणि सतराशे पंचवीस ला पवित्र ते कूळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. पहा, ज्या मंदिरामध्ये आपण स्वाभिमानाने जातो, नाशिकला जातो नाही का, पुण्याला जातो, परळी वैजनाथला जातो, नागनाथाला जातो, काशीला जातो, विश्वेश्वराला जातो, त्या त्या मंदिरांचा जर कोण उद्धार केला असेल तर ते आईसाहेबांनी अहिल्याबाई होळकरांनी केलेला आहे. अगदी सात वर्षाच्या मुक्ताईचा सोहळा ज्याप्रमाणे जाणून घेतला माझ्या चांगदेव महाराजांनी, त्याचप्रमाणे सात वर्षाची गोंडस मुलगी खेळते आहे अहमदनगर जिल्ह्यात चोंडी या गावात, आणि त्या ठिकाणी जन्म झाला हो आई साहेबांचा. पहा, समाजाला महत्व नाही महाराज. आपण ज्या भूमीत राहतो तिथे आपल्याला सर्व धर्म समभाव शिकवला गेला आणि आपण तोच आचरणात आणायचा. आपण असं म्हणायचं नाही की सावतोबा माझे आहे, तुकोबाराय माझे आहे, अहिल्याबाई माझ्या आहेत, सावित्रीबाई फुले माझ्या आहेत, रमाबाई माझ्या आहेत. ज्यांच्या ज्यांच्याकडून आपण शिकवण घेतो ती शिकवण आपल्याला कुठेतरी जीवन जगण्यासाठी उपयोगी पडत असते महाराज. रमाबाईंचा जर विचार केला तर त्यांनी पतिदेवाला खूप राज्यघटना लिहिण्यासाठी खूप मदत केलेली आहे. सावित्रीबाई फुलेंचा जर विचार केला तर जगातली पहिली शिक्षा जर कोणी दिली असेल, पतिदेवाची जर पहिली कृपा जर कोणावर झाली असेल तर ती माझ्या सावित्रीबाईंवर आहे. आणि सावित्रीबाई जर नसत्या, काही काळापूर्वीच झाल्या त्या शंभर वर्षाच्या आधी, हो, त्यांनी जर तुम्हाला मला शिक्षणासाठी बाहेर पडण्याची अनुमती दिली नसती किंवा त्यांच्या यांनी त्यांना शिकवलं नसतं तर तुम्हाला मला मला सुद्धा वाचता आलं नसतं, मला सुद्धा संहिता घेता आली नसती, मला सुद्धा वाचन करून पहावे पुराण करावे कीर्तन, पुराण पाहता आलं नसतं, मला वाचन आलं नसतं, आपल्याला हरिपाठ वाचता आला नसता.
पहा, या थोर लोकांचे आपल्या या जगावर अनेक उपकार आहेत. त्यात अहिल्याबाई सुद्धा आहेत. त्यांना राजमाता म्हटलं गेलं. राजमाता जिजाऊ सुद्धा नाही का? आणि राजमाता तुमच्या नगराचं नाव आहे ना इथे? आ आहे ना? हो. ज्यांच्याकडून आपण शिक्षा घेतो ते आपल्यासाठी श्रेष्ठ नाही का? सात वर्षाच्या अहिल्याचा पराक्रम बघितला, पाहिलं, मुलगी सुंदर आहे, बुद्धीने हुशार आहे, चलाख आहे, कुठेही टाकलं तरी हिरा तो हिराच. आलं का लक्षात? मुलाचे पाय पाळण्यात दिसतात की नाही? त्याप्रमाणे सासऱ्याने परीक्षा केली अहिल्याबाईंची. सात वर्षाच्या असताना स्वीकारलं, सुनबाई करून घेतलं, खंडोबारायांचा त्यांनी स्वीकार केला. मग पुढे शिक्षा दिली महाराज, खूप काही शिकवलं आणि सासऱ्याचा सन्मान तर केलाच केला, पण या महाराष्ट्रालाही खूप काही दिलं महाराज. मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं जर श्रेय कोणाला जात असेल तर ते माझ्या अहिल्याबाई होळकरांना जातं बरं. हो, म्हणून संत महात्म्यांनी सुद्धा मागणी केलेली आहे, ऐसी कन्या तरी देई जैसी मीरा मुक्ताबाई.
अहिल्या द्रौपदी सीता ताराचारी, अहिल्या द्रौपदी सीता ताराचारी. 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 मुख्य व्रतधारी पतिव्रता, मुख्य व्रतधारी पतिव्रता. हो जय मुक्ताबाई. नाम घेता त्याची वाणी पवित्र, नाम घेता त्याची वाणी पवित्र, नाम घेता त्याची वाणी पवित्र, होय कुळ गोत्र उद्धार नाम घेता त्याची
बाबांनी सुंदर प्रमाण दिलं. अहिल्या, द्रौपदी, सीता, ताराचारी, मुख्य मंदोदरी, पतिव्रता, पाच कन्या यांचं नाव घेतलं म्हणजे पहिला नंबर अहिल्याचा आला. अहिल्या जी शिळा होती, मनुष्य झाली.